नमस्कार. आज आपण आम्लपित्त किंवा ॲसिड रिफ्लक्स ह्याच्याबद्दल बोलणार आहोत. तर ह्याच्यात पहिले होतं काय की जे पोटातला आम असतो तो अन्ननलिकेतून वर येतो आणि त्याच्यामुळे घशाला जळजळ, तोंडाला कडवटपणा, पोटात अपचन किंवा घसा दुखणे अशा सगळ्या तक्रारी चालू होतात. तर पहिली गोष्ट म्हणजे हे कशामुळे होतं? तर अवेळी खाणं किंवा तेलकट किंवा खूप मसालेदार खाणं, झोप बरोबर न होणे, खूप जास्ती विचार करणं किंवा स्ट्रेस, त्याच्यानंतर खूप जास्ती धूम्रपान किंवा मद्यपान करणं, या सगळ्यामुळे हे होऊ शकतं. तर ह्याच्यासाठी करायचं काय, तर पहिले मी आत्ता हे जे काय बोलली ह्याच्यामध्ये या लाईफस्टाईलमध्ये तुम्ही बदल करा. ओके, अपार्ट फ्रॉम that तुम्ही धणं, जिरं आणि बडीशोप ह्याचं पाणी करून ते उकळवून गाळून त्याचा काढा करून घेऊ शकता, किंवा कोथिंबिरीचा रस हा 4 चमचे गाळून रोज घ्या, किंवा काळ्या मनुका रात्रभर भिजवून सकाळी घ्या. दुधी कोहळा ह्याचा ज्यूस उपाशी पोटी सकाळी गाळून घ्या. खूप जास्ती जर का तुम्हाला ह्याचा त्रास होत असेल तर भाताची पेज आणि तूपमीठ भात घ्या. आता हा त्रास तुम्हाला जर का वारंवार होतो आहे आणि काही केल्या जात नाही आहे किंवा हे सगळं करूनही ते जात नाही आहे आणि वर्षानुवर्ष हा त्रास होतो आहे, तर प्लीज डॉक्टरला कन्सल्ट करा, कारण हे का होतं आहे ह्याचा रूट कॉज अनालाइज करणं खूप गरजेचं आहे. Thank you.